हे बघा मित्रांनो, कोकणातली संध्याकाळ किती छान दृश्य आहेत बघा. हे माझं शेगलाचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगाचं. हे छोटासा रोप आहे माझा फणसाचं झाडाचं. बघा किती छान वाटते संध्याकाळचं दृश्य. असं या संध्याकाळच्या वेळेला अंगणामध्ये दोन खुर्च्या ठेवायच्या, चहासाठी टेबल ठेवायचं आणि मस्त या संध्याकाळचा निसर्गाचा आनंद घ्यायचा. हे बघा काय छान वाटते. माझ्या अंगणातली झाडं जास्वंदीची मी छाटली होती, आता ती अशी एवढी मोठी झाली आहेत की त्यांना आता हे बघा हे कळी आली, सकाळी फुलेल, मोठी झाली बऱ्यापैकी. हे बघा जास्वंदीच्या कळ्या आहेत, सकाळी फुलतील त्या. किती छान वाटते बघा. हे माझे टमाटरची झाडं माकड खाऊन गेलेले, पण हे छोटे होते ते जरा झालेत मोठे. हे बघा सुंदर दृश्य. राय मी काढली होती, पुन्हा दुसरी फुलं येतात आहेत बघा. येऊ दे किती यायची तेवढी, होय की नाही, तेवढी तर तेवढी. माझ्या या शेगलाच्या झाडावर चिमण्या बसल्यात, ते बघा कशा उडून जातात आहेत. हे बघा जाईची फुलं, आता त्यांचा झोपायचा वेळ झालाय. म्हणतात अशी संध्याकाळ झाली का झाडं फुलं झोपतात, म्हणून त्यांना हलवायचं नसतं. बघा काय सुंदर नजारा. हे आमच्या घरी येण्यासाठी मातीचा रस्ता. माती तर लाल आहेच, पण संध्याकाळ मुले आणखीन लाली पसरली. काय छान वाटते. आणि हे माझं कोकणचं गाव, माझं घर. <laughs> समोर बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. किती छान वाटते बघा. हे आमचा पर्याय आहे, पण पर्याचं पाणी आता आटत आलं आहे. एकदम थोडं थोडं वाहते पाणी. लास्टपर्यंत आहे ना सुकतो पर्या. शेवटचा ना 1-1.5 महिना तर आम्हाला जरा पाण्याचा त्रासच होतो. काय छान वाटते बघा मित्रांनो.
मी आले इथे आमच्या गेटच्या बाहेर. संध्याकाळ झाली आहे ना, जरा आली आहे बाहेर, जरा बघते, हवा खाते जरा. काय छान वाटतंय हो खरंच. खुल्या खुल्या हवेमध्ये जरा आली आहे, म्हटलं श्वास घेऊया. मस्त वाटतंय बघा. कसं वाटतंय मित्रांनो, छान वाटतंय की नाही? चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, ही कोकणातली संध्याकाळ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.